हे बघून आश्चर्य वाटतं.
का वाटतं अशा प्रकारची लोक?
काय नाही, कोणाचाही कोणावर बंधन नाही, कोणाला लाज शरम हयार काय राहिलेली नाही. अनधिकृत बांधकामं केली तर त्यांच्यावर कारवाई करा असा कायदा असताना ठाणे महानगरपालिकेत अधिकारीच अनधिकृत बांधकामं करतात. मुंब्र्यामध्ये एक रस्ता करायचा आहे, तो रस्ता करता येत नाही अनधिकृत बांधकामामुळे. अख्ख्या मुंब्र्याचा रस्ते रस्ता ट्राय जाम झालाय. काय करणार, कोण ऐकायला तयार नाही. आता शेवटी उपाय एकच, कोणाची एखादी कानाखाली खेचावी लागेल, मग अधिकारी सरळ येतील.
सर, ठाणे महानगरपालिकेचा पाच वर्षाचा ऑडिट झालेला नाही आणि त्याचा हिशोब देखील मिळत नाही अजून.
अहो ठाण्यात काहीच हिशोब मिळणार नाही तुम्हाला. ते काल तुम्हीच दाखवलं ना, तीस ते काय ते बाईक ॲम्ब्युलन्स इथे सडत पडले आहेत. हा पापाचा माल का पापा. हे वाईट वाटतं. अख्ख्या शहरात पाणी नाही हो, अख्ख्या शहरात दिव्याला पाणी नाही, मुंबऱ्याला पाणी नाही, कौशाला पाणी नाही, कळव्याला पाणी नाही, विटाव्याला पाणी नाही, घोडबंदरला पाणी नाही. आणि अधिकारी गँगवार कशावर करतायत तर अनधिकृत बांधकामावरती मारामाऱ्या, की पैसे वसूल कोण करणार, दाऊद करणार का अरुण गवळी करणार? यांना सांगा ना, त्या गॅ मुंबईच्या गँगवारवाल्यांनाच आमंत्रित करा तुमची वसुली करण्यासाठी. पगार कमीच पडतोय तुम्हाला, त्यांनाच बोलून घ्या आणि वसुलीला सुरुवात करा. या छोट्या मोठ्या गँग काय वापरते इथल्या तिथल्या. तुमचं कॉन्टॅक्ट नसेल तर मी कॉन्टॅक्ट करून देतो, चांगल्या चांगल्या गँगवाल्यांचं तुमचं कॉन्टॅक्ट करून देतो, म्हणजे व्यवस्थित वसुली करून देतील.
बूम गाणं आवाज.
आणि ह्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, नाही तर ह्या अधिकाऱ्याचं नाव फोडणार, ह्या अधिकाऱ्याने केलेले कृष्णकृत्य जाहीर करणार. हा अधिकारी महापालिकेचा अधिकारी नाही आहे, यांनी महापालिकेकडे आपली सर्व्हिसेस वर्ग करून घेतलेले आहेत. हे महापालिकेकडे वर्ग करून घेणारे अधिकारी हे अत्यंत भ्रष्टाचारी व भ्रष्टाचार वाढवण्यासाठी म्हणूनच ठाणे महानगरपालिकेत येतात. तरी नशीब बोरसे नावाच्या अधिकाऱ्याची बदली झाली. हा बोरसे म्हणजे ह्याच्यातला किडा, पैसे कसे रक्तपिपासू ते ह्याच्यासारखे प्यायचे हे त्याला परफेक्ट माहिती. आणि म्हणून आय एसचं स्वप्न बघणारा राज्यस्तरीय अधिकारी ठाणे महानगरपालिकेत जॉईन झाला, सगळी स्वप्न वगैरे विसरून गेला. चांगली कामं करा, काहीतरी पैसे खा नका खाऊ हा तुमचा प्रश्न आहे, पण वसुलीसाठी जर इथे गँगवार होणार असेल तर माझी आयुक्तांना हात जोडून विनंती आहे, आयुक्त महोदय हे सहन करू नका. शेवटी डाग तुमच्या अंगावर येणार आहे.
हे अधिकारी खोटी कागदपत्र तयार करतात, हे अधिकारी खोटे खोटे दाखले तयार करतात आणि तुमच्या सह्या घेतात. कधीतरी एक दिवशी तुम्ही फसाल आयुक्त महोदय, तुम्ही फसाल.
सर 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 जयंत पाटलांनी सांगितलं की माझं काय खरं नाही आहे, माझी काय गॅरंटी घेऊ नका, माझी काय गॅरंटी घेऊ नका. कुठंतरी अस्वस्थ आहे का असं आता?
काही अस्वस्थ नाही. तिथे भाषण कशासाठी चालू होते हे तुम्हाला माहीत नाही. तिथे शक्तिपीठाचं भाषण चालू होतं, तर तेव्हा ते म्हणाले की माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवू नका, कारण का लोकच आयत्या वेळेस पैसे जास्त मिळाल्यावर फिरतात, त्यामुळे आमचं काय खरं नाही, तुम्ही फिरलात तर आम्ही काय करणार, याच्यावरूनच ते भाषण.
हं. सर, अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये भुजबळांची हजेरी नाही लागली आहे कुठंतरी, अ, त्याच्यामुळे.
मला काय करायचं दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे मला काय घेणं देणं.
सर, इतिहासासंदर्भात काय सांगाल?
रणजित, रणजित माईक कर रणजित.
एकाधिक दाखले दिले जातात एक इ- सर, इतिहास संदर्भात अ, जे वक्तव्य केलं होतं, अ, तर एकही मुस्लिम नव्हता, याच्यावरून आता गदारोळ सुरू झालेला, त्यामुळे नक्कीच कुठेतरी अनेक उदाहरणं इतिहासामध्ये दिसून येत आहेत.
अहो त्याला त्यांना आता त्यांना आता शिक म्हणजे कोणीतरी इतिहासाचे धडे शिकवले पाहिजेत. आता आपण किती वेळा त्यांना समजवायचं, त्यांना समजूनच घ्यायचं नाही. महाराष्ट्रात पेटवायचंच आहे, आगच लावायचं. राजापूरला दंगल झाली, इथे दंगल झाली, ते अजून महिन्याभरात पूर्ण महाराष्ट्र पेटलेला दिसेल. महाराष्ट्रामध्ये या येणाऱ्या महिन्याभरामध्ये दंगलींनी महाराष्ट्र पेटलेला असेल आणि यालाच कारणीभूत फक्त सत्ताधारी आणि सत्ताधारी पक्षाची काही निवडक नेते.
सर, प्रदूषण सर प्रदूषण
माईक माईक रणजित.
इथे थांब, इथे थांब.